नमस्कार, आपण पाहता Samman desh ka या चॅनलमध्ये आम्ही आपलं स्वागत करतो. ऋतुजा राजगे हे प्रकरण राज्यात आणि देशामध्ये जे गाजलेलं आहे. मग पाहतो की ऋतुजा राजगे ही सत्तावीस वर्षाची तरुण, विवाहित तरुणी, जिनं सात महिन्याच्या गर्भवती असताना तिने आत्महत्या केली. आणि असं सांगण्यात येतं की सूत्राच्या घेऊन की तिचं धर्मांतर करणार आणि तिचे सासू सासरे किंवा जे कोणी धर्मगुरू ते ते धर्मांतर करत हो करत कर आणि ख्रिश्चन धर्मामध्ये ये, त्याचं प्रार्थना कर, असं त्या माध्यमातून सांगण्यात येत होतं. आणि ती मुलगीने आत्महत्या केली कारण तिला ख्रिश्चन धर्म नको होता असं सांगण्यात आलेलं आहे. काही यांच्या राजकीय लोकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की त्या मुलीने धर्म स्वीकारला नाही पण तिने मरण स्वीकारलं. आणि त्यावर जे भाजपाचे आमदार मान गोपीनाथजी पडळकर हे यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्यासाठी त्यांनी काही बक्षीस ठेवलं. त्यांनी सांगितलं की पहिल्याला कोणी मारेल त्याला पाच लाख रुपये, चार लाख रुपये, तिसऱ्याला तीन लाख रुपये असं. आणि जो सैराट पद्धतीने त्या धर्मगुरूला मारेल म्हणजे खून करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस, असं त्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यावरून समाजामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये पूर्ण नाराजगीचं वातावरण पसरलं आहे आणि संतापाची लाट उसळलेली आहे. आणि म्हणून संभाजीनगर, औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी जे ख्रिस्ती धर्मगुरू येऊन त्यांनी येऊन या संतापाची जी काही भावना आहे त्या व्यक्त केल्या. आणि हे जे मोर्चाचं आंदोलन ख्रिस्ती कृती समिती यांच्या मार्फत हे आंदोलन करण्यात आलं. आणि पाहतो की जे काही धर्मगुरू आहेत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. आपण तो व्हिडिओ पाहूया.
मनोगत व्यक्त करतील, कारण पोलीस स्टेशन मधून
गुन्ह्याच्या निषेधार्थ काढलेल्या मोर्चामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देऊन सुपारी देण्याचा कार्यक्रम केला. इजा पोहोचणाऱ्यांना पोहोचणाऱ्यांना एक लाखापासून पाच लाखापर्यंत बक्षीस आणि जीव घेणाऱ्यांना अकरा लाखाचं बक्षीस जाहीर केलं. सर्वप्रथम मला
आपल्याला शिकवतं की तुमच्यावर न्याय होत अन्याय होत असेल तर त्यासाठी तुम्ही लढा. आणि आपल्याला स्वातंत्र्य दिलेले आहे भारताने, आणि म्हणून तुम्हाला मला हीच विनंती करायची आहे की आपण घाबरून जायचं नाही. देवाने आपल्याला सांगितलेले, यहोशूला सांगितले, खंबीर हो, हिंमत धर, कारण जिथे कुठे जाशील मी तुझ्या बरोबर आहे. जर बायबलची हिस्ट्री बघितली तर जे मिसर मधून जे लोक आले, इस्रायल लोक, ज्यावेळेस ते समुद्रातून चालले त्यावेळेस देवाने त्यांचं सहाय्य केलं आणि जो फारो राजा होता तो पण त्याच्या मागे लागला, त्याचा नायनाट झालेला.
भूमिका आहे. जीवन आणि मरण याविषयी बायबलमध्ये आपल्याला दिलेल्या ध्येयाप्रमाणे आम्हाला जीवन जगायचं. मरण्याला आम्ही घाबरणार नाही, कोणीच नाही घाबरणार. घाबरते का? पौलाने म्हटलंय, जगणे मला ख्रिस्त, मरणे मला लाभ. आणि मला मला मारल्याने एखाद्याचा अकरा लाखाचा फायदा होईल आणि त्या अकरा लाखापेक्षा मला जास्त फायदा होणार आहे. मोठा फायदा त्या मरणामध्ये आहे ठेवलेला. म्हणून आज पडवळकरांना समस्त ख्रिस्ती बांधवांकडून आम्हाला एक संदेश द्यायचा आहे. अहो साहेब, आम्ही मरायला घाबरत नाही, आम्ही रक्त पडायला येशू ख्रिस्ताच्या नावाने घाबरत नाही. कारण इतिहास गवाह आहे, दोन हजार वर्षापासून ज्या ज्या सर्व विश्वासणाऱ्यांनी रक्त पाडले या पृथ्वीवर क्रांती झालेली आहे. जगात साहेब, आज या ठिकाणी जी जमता आहे सर्व आम्ही मरायला तयार आहोत ख्रिस्ताच्या नावासाठी, कारण ख्रिस्त आमचा पुनरुत्थित जिवंत प्रभू आहे. आणि आमची तुमच्यासाठी प्रार्थना आहे, निश्चित आम्ही करतो. परंतु पडवळकर साहेब, येशूने क्रूस खांबाची प्रार्थना केली त्यांच्या शत्रूसाठी, तीच प्रार्थना आज आम्ही तुमच्यासाठी करतो आहोत. पडवळकर साहेब, देवाला आम्ही सांगतो, प्रभू यांना क्षमा कर, कारण हे काय करतात यांना समजत नाही. आमेन. God bless you. Thank you.
फार महत्वाचा आहे. या देशात शांतीनं नांदणारा हा समाज आणि त्या समाजाला ना, कारण आमचा देश हा सांस्कृतिक देश आहे. आमचा देश विविध परंपरेनं नटलेला देश आहे आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये जो खुलेआम धमकी देतो, ज्याचं नाव गोपीनाथ पडळकर, या गोपीनाथ या व्यक्तीला आम्ही सर्व मिळून हे सांगू इच्छितो, ख्रिस्ती समाजाला हलक्यात घेऊ नका. ख्रिस्ती समाज हा जितका शांतिप्रिय आहे या देशासाठी प्रार्थना करणारा, राज्यासाठी प्रार्थना करणारा, देशाच्या हितासाठी वागणारा, अनेक तरुणांना घडवणारा.
हाच एक संदेश आमचा आहे. एखादा जरी धर्मगुरू कुठं मेला तर तो वाया जाणार नाही. हजारो पटीनं कार्य करण्यासाठी समर्थ परमेश्वर त्याच्याकडून काम करून घेईल. आणि म्हणून मृत्यू हा आमचा शेवट नाही, मृत्यू आमचा शेवट नाही, तर आमची ती सुरुवात आहे. त्यासाठी आम्ही भीत नाही. पण जे संविधानानं ज्या दिलेले अधिकार आहे, संविधानानं दिलेले अधिकार, त्याच्यावर आमचा विश्वास आहे. ज्या देशामध्ये आम्ही राहतो त्याचं एक संविधान आहे. प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा आणि जगवण्याचा अधिकार आहे. या संविधानामध्ये तरतूद आहे प्रत्येक धर्माला तुमच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी, प्रत्येक व्यक्तीला शुभवर्तमान देण्यासाठी. आजपर्यंत इतिहास असा नाही की कुणाच्या गळ्यावर तलवार ठेवली आणि ख्रिस्ती धर्म स्वीकार म्हणून महाराष्ट्रातच नाही देशातही कुणाची एक काय म्हणता गोष्ट सांगता येणार नाही, कुठंच नाही.
आमेन. कारण तो म्हणाला, मी इम्मानुएल म्हणजे मी सदैव तुमच्या सोबत आहे. आणि जसा परमेश्वर इस्रायला सोबत होता, ते कोणतंच युद्ध हरले नाही, कोणत्या शत्रूंना भिले नाही आणि कोणते शत्रू त्यांचा विरोध करायला त्यांच्या पुढे उभे राहू शकले नाही. माझा पूर्ण विश्वास आहे, वचनात सांगितल्याप्रमाणे परमेश्वर म्हणतो, मी तुझ्या विरोधकांचा विरोध करील आणि तुझ्या शत्रूंचा शत्रू होईल. मी आज पडळकर यांना हे सांगू इच्छिते की आमचा देव जिवंत आहे आणि आमचा विरोध करणाऱ्यास तो विरोध केल्याशिवाय आणि आमच्याशी शत्रुत्व करणाऱ्यास त्याचं शत्रुत्व नाश केल्याशिवाय तो राहणार नाही. या कारणास्तव आम्ही एकत्र आलेले असताना याचा निषेध करतो आणि विश्वास ठेवतो की परमेश्वर आमच्या बाजूने लढत आहे आणि तो आम्हाला प्रत्येक क्षेत्रात विजयी केल्याशिवाय राहणार नाही. देवाची दास.
व्यक्तीला संविधानाचं माहित नाही, संविधानाचा ज्ञान नाही, अशाला तुम्ही आमदार म्हणता. त्याला आमदार म्हणण्याचा अधिकार नाही. आणि मी एवढंच तुम्हाला सांगेल की आम्ही इथं निषेध करायला आलेलो आहोत. देवबाप म्हणतो की तुम्ही जगाचे नाहीत, मी तुम्हाला निवडलेला आहे. थोडासा एक दहा पंधरा जणांचा जरी मोर्चा असेल प्रियांनो, तर दोन दोन गाड्या असतात पोलिसांच्या. आत्ताच आमचे बंधू बोललेले, इथं एकच पोलीस दिसतो. हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही देवाचे लेकरं आहोत. गोपीचंद एकही बक्षीस देऊ शकत नाही, त्याच्यात ती ताकद नाही. म्हणून ख्रिस्ती समाजातर्फे आम्ही त्याचा निषेध करतो. Thank you.
आपण एकत्रित जमलेले आहोत इथं.
जी घटना घडली की जी स्त्री मृत पावली, त्यानंतर हा विषय सुरू झाला. प्रथम त्या परिवारासाठी आपण आपल्या वैयक्तिक प्रार्थनेमध्ये आठवण ठेवूया की परमेश्वराने त्या परिवाराला हे दुःख सहन करण्यासाठी शक्ती द्यावी, त्यांचं सांत्वन करावं. विषय त्यानंतर सुरू होतं की ख्रिस्ती धर्मगुरूवर बक्षीस लागले जातात आणि इतिहासात हा पहिला प्रसंग असेल की धर्मगुरूंना सुद्धा लाखांच्या वर बक्षीस लागलेले. आनंदाची गोष्ट ना, खूप आनंदाची गोष्ट. असंच तुम्ही बक्षीस वाढवत चला. मी ते म्हणेल, तुम्ही बक्षीस वाढवत चला, कारण आम्ही त्याच वेळेस मेलेले आहोत ज्या वेळेस आम्ही ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे.
आमेन, आमेन.
आम्ही आमच्या ठाई जगत नाही, आमचा प्रभू आमच्या ठाई जगत. मरणाची भीती कोणाला सांगता? बक्षिसाचा तो धोका कोणाला देता? माझी एकच नम्र विनंती या मंचावरून आणि ख्रिस्ती कृती समितीने आयोजित केलेल्या या मोर्चामधून की जो कोणी असं बाह्यतगिरीने असंसदीय प्रकारे भाषण करीतो, कृपा करून त्या समाजाला विनंती आहे की अशांच्या नादी लागून स्वतःची जीवन बर्बाद करून घेऊ नका.
मला फक्त दोनच मिनिट दिलेले आहेत. त्या दोन मिनिटात माझ्या आयुष्यात कधीच बोललो नाही, कधीच नाही बोललो, आयुष्यात नाही बोललो. प्रस्तावनेत मला पंधरा मिनिटं लागतात, संदेशाची प्रस्तावना पंधरा मिनिटं.
वेळ कमी आहे.
परंतु समिती समितीचे पदाधिकारी, डायरेक्टर विजय भाऊ गुड्डू, त्यांचे सर्व तरुण कार्यकर्ते, आलेले सन्माननीय सर्व देवाचे महान धर्मगुरू, बिशप वर्ग आणि चर्चे सर्व पवित्र जन, आनंद वाटतो की हा संपूर्ण माहोल पाहून एक मन भरून येतं की आपल्यामध्ये युनिटी किती आहे, एकी किती आहे. असो प्रियानो, जो काही वादळ आज महाराष्ट्रामध्ये होत आहे, हे वादळ अत्यंत कठीण आहे. हे वादळ एक नाही, असंख्य वादळ उत्पन्न होणार आहे. म्हणून आम्हाला एकच मी सांगेल सुरुवातीला की घाबरून जायची गरज नाही, प्रभू आपल्या सोबत आहे. गोपीचंद पडळकर याला गोपी गोपी म्हटलं पाहिजे. हा गोपी दादा याची फार काही दिवसांनी हाल होणार आहे. मी नाही बोलत, पवित्र बायबल सांगत आहे. गोपीचंदचं जर आम्ही मागचं बॅकग्राऊंड जर पाहिलं, मी आज बऱ्याच त्याचे काही गोष्टी ऐकतोय मी. हा गुंड वृत्तीचा माणूस आहे, याच्या तोंडाला हाड नाहीये, हा भरकटलेला आहे आणि प्रत्येक पक्षाने त्याला ओकून टाकलेला आहे. त्याचं एकच टार्गेट आहे, काहीतरी एखादा व्यक्तीला धरायचं आणि त्याचं एक खजिना तयार करायचा आणि त्या माध्यमातून लोकांना भडकवण्याचं. तर आम्ही पाहतो की हा जो व्यक्ती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक काहीतरी भांडवल करतो आणि त्या भांडवलाचं रूपांतर तो स्वतःचं वर्चस्व समाजामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो.
ऋतुजा ताईंच्या मृत्यूबद्दल आता ती कशी बिचारी मेली हे माहिती नाही अजून, कोर्ट सांगेल कसा प्रकार घडलेला आहे. आत्महत्या केली की तिला कोणी मारलं, परंतु देवबाप तिच्या आत्म्यास शांती देवो. तिच्या कुटुंबाबद्दल त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व धर्मगुरू, सर्व आमचा समाज त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या दुःखामध्ये सहभाग आहे, हा भाग वेगळा. परंतु मी हे म्हणेल की गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तर माझे काही भाऊ म्हणले बक्षीस, हे बक्षीस नाहीये, बक्षीस काहीतरी जिंकल्यानंतर मिळतं, हे बक्षीस नाही, ही सुपारी आहे. आणि ही सुपारी एक एक लाखाची आणि दहा दहा हजाराची, एक एक लाखाची, दोन दोन लाखाची काय असेल ते अकरा लाखाची असेल. परंतु मी एकच म्हणेल गोपीचंद भाऊला की जर का महाराष्ट्रामध्ये कुठेही काहीतरी झालं, एखादा एखाद्या पाळकाला थोडंसं गालबोट जरी लागलं तर आम्ही त्याला धरणार आहोत की त्याने तो खून केलेला आहे. आम्ही त्याला धरणार आहोत, त्यांच्या पक्षाला धरणार आहोत, त्यांच्या संसदेला आम्ही धरणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे गोपीचंद दादा, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये पडू नका. तुम्ही पाळकांना हल्ला करणं करणं म्हणजे परमेश्वराच्या बुरुळाला हात घालणं, लक्षात घ्या. कारण पवित्र बायबलमध्ये पाऊल आहे, हा पावलाने देखील ख्रिस्ती लोकांना मारण्याचा कट केला, परंतु परमेश्वराने पावलाला ठारकन खाली पाडलं आणि त्याच्या कोण प्रभूची सेवा करून घेतली. तसा गोपी तुला एक दिवस असा देव तुझा गोपी चंदा तुझा देव चंदा मेंदा करणार, चंदा मेंदा करणार आणि चंदा मेंदा करून तुला चंद्रावर पाठवेल. याची तू जाणीव ठेव आणि याची तू काळजी घे. आम्हाला, आम्ही धर्मगुरू असल्यामुळं मला काही शब्द मला ह्या ठिकाणी बोलायला म्हणजे इच्छा नाहीये, परंतु एकच सांगेल की हा उर्मट आणि घाणेरडा याने ज्या वेळेस आमदार पदाला शपथ घेतली होती की मी सर्व सर्व धर्म समभाव याचं मी राखण करील, याचं पालन करील आणि सर्वांवर सारखा नियम किंवा सारखा न्याय करेल, अशी ती त्यांनी शपथ घेतली भारतीय संविधान हातामध्ये घेऊन. साधी गोष्ट नाही प्रियानो, शपथ त्यांनी घेतलेले, एक धर्मग्रंथ त्यांनी हातामध्ये घेतलेले. हा व्यक्ती आमदार पदाच्या लायक नाहीये, हा गुंड आहे, हा घाणेरड्या वृत्तीचा आहे, हा समाज भावकणार आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा व्यक्ती आहे. म्हणून आम्ही सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनी त्याच्यासाठी आम्ही निषेध करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी खून झाला, कुठेतरी खेड्यापाड्यामध्ये कुठल्याही पाळकाला एक असा घसरा जरी बसला तर आम्ही त्याचं नाव धरणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्हीही गृहमंत्री असतील त्यांना आम्ही विनंती करतो की ह्या व्यक्तीचं आमदारकी पद काढून टाका, याला जेलमध्ये टाका, याच्यावर एफ I R दर्ज करा आणि त्याला मोठी जास्तीत जास्त शिक्षा त्याला द्या. लक्षात घ्या प्रियानो, कारण आज जर त्याला आम्ही आळा नाही घातला तर तो समाज बिघडून टाकेल, समाजामध्ये तेढ निर्माण करेल आणि लढाया चालू होतील. म्हणून माझी विनंती आहे की आमदार त्याला म्हणायची काही गरज नाही, त्या गोपीला सरकारने चांगल्या प्रकारचा शिक्षा द्यावी आणि त्याला कारागृहात टाकावं. Thank you.
या ठिकाणी मांडलेला आहे.
जे या ठिकाणी बोललेले आहेत त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. प्रत्येकाच्या मनामध्ये जी खतखत आहे प्रत्येकाला व्यक्त व्हायचं होतं, परंतु या ठिकाणी मला एका आवर्जून सांगावं लागेल किंवा आनंदाने सांगावं लागेल की ही जी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, प्रत्येक चर्चचे पास्टर आहेत आणि प्रत्येक चर्चमध्ये एखाद्या एका एका चर्चमध्ये काही चर्चमध्ये हजाराची लोकसंख्या आहे. माझं असं मत आहे की दोनशे पेक्षा जास्तच लोक प्रत्येक चर्चला आहेत आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आमचे आदरणीय धर्मगुरू उभे आहेत. जर आम्ही आव्हान केलं असतं, बॅनरबाजी केली असती आणि मोठ्या प्रमाणावर आंदोलन करायचं ठरवलं असतं तर या ठिकाणी जागा पुरली नसती. आणि म्हणून आपण हे आंदोलन करत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात यासाठी अल्प आपण एक मोजक्या संख्येने आणि फक्त सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये करायचं ठरवलेलं असल्यामुळं आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आम्ही पाहिलं की जे सर्व ख्रिस्ती धर्मगुरू होते यांनी संतप्त भावना व्यक्त केलेल्या आहे. कारण जो कोणी संविधान पदावर जो एक लोकप्रतिनिधी राहतो तो अशा प्रकारचं विधान करू शकत नाही. पण आम्हाला पाहतो की गोपीनाथ पडळकर हे गेल्या काही दिवसापासून प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जाऊन या ठिकाणी ख्रिस्ती धर्मगुरूंना मारण्याची धमकी देत आहे आणि यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्मगुरू यांची कमिटी यांची समिती जाऊन त्यांना कलेक्टरला एस पीला निवेदन देत आहे. आणि अशा पद्धतीनं ह्या गोष्टी चालू आहे. आणि पाहतो की देशामध्ये जातीवादावरून वाद चालू आहे. आणि पाहतो की अशा प्रकारच्या वादामुळं की प्रत्येक हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अनेक प्रकारचे वाद आता या ठिकाणी निर्माण व्हायला लागले. आणि पाहतो की जे नेते असतील तर त्यांनी बोलावं, बोलण्यासाठी आपण काय बोलतो आणि काय नाही याच्याबद्दल आपली थोडीशी आपल्या मुखावर त्यांचा ताबा घ्यावा. पण पाहतो की ह्या ठिकाणी अशा वक्तव्यावरून पूर्ण देशभर लोकांची नाराजगीची लाट पसरली आहे, संतप्त लाट. म्हणून मी एकच आम्हाला सांगू शकतो की कृपया जाती धर्माचा भांडवल करू नका, कारण आम्ही या देशाचे आपण नागरिक आहोत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई प्रत्येक जण आहे. आणि जर काही धर्मगुरूंनी सांगितलं की जर ऋतुजा राजगे या तरुणीने जी आत्महत्या केली आपल्या गर्भवती सात महिन्याची गर्भवती असताना, तर तिची C I डीच्या मार्फत चौकशी व्हावी म्हणून प्रत्येक धर्मगुरू यांनी भावना व्यक्त करत आहे. या व्हिडिओ आपल्याला कसा वाटला प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करण्यासाठी, शेअर करण्यासाठी विसरू नका. चांगलं सबस्क्राईब करा, कमेंट करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.